नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tilache ladoo. ते सहज आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि तेही पाक न बिघडता, ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुमचा जर पाक व्यवस्थित होत नसेल किंवा बनल्यानंतर पण लाडू कडक होत असतील तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी लाडू बनवण्यासाठी जिन्नस घेतलेले आहेत. इथे आपल्याला साहित्य जास्त लागत नाही, जेमतेम दोन ते तीन वस्तू लागतात. त्यामध्ये सर्वात अगोदर इथे घ्यायचे आहेत आपल्याला पाव वाटी शेंगदाणे. शेंगदाणे तसे ऐच्छिक आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर घ्या. इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत मी, हे पॉलिश केलेले नाही आहेत. आणि जेवढे आपण तीळ घेणार आहोत तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ मी इथे चिरून घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, एकदम खमंग वास येईपर्यंत, आणि ते तडतडू लागले की मग त्यांना प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता यांचा रंग बदललेला आहे. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ काढल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला अगोदर पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घे घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढून घेऊया आणि पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊया. तूप घातल्याने लाडू आपले कडक होत नाहीत. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. गॅस लो हीटवर ठेवायचा आहे आणि नंतरच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ही संपूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅस लो हीटवरच ठेवायचा आहे. गॅस मीडियम किंवा हाय हीटवर करायचा नाही. सर्वात अगोदर आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला यामध्ये या स्टेजवर एक चमचाभर पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर नंतर आपले लाडू जे आहेत ते बिघडू शकतात. याच पद्धतीने सारखं फिरवत राहायचं आहे चमचा, नाहीतर ते तळाला चिकटू शकतं. एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाक चेक करून घ्यायचा आहे. पाक चेक करून घेऊया. इथे पाक आपला थोडासा चिकट झालेला आहे, पण लाडूसाठी हा परफेक्ट नाहीये. आणखी एक तीस ते पस्तीस सेकंद आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे.
गॅस एकदम लो हीटवर ठेवायचा आहे आणि परत पाक चेक करायचा आहे. याची बरोबर गोळी बनते आहे आणि हा पाक आपल्यासाठी परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता. गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि मगच यामध्ये तीळ घालायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाण्यांवरची साल काढून मी असे त्यांचे दोन तुकडे करून घेतले होते, ते पण घालून घेऊया आणि मिश्रण थंड करायला ठेवून देऊया. मिश्रण आपल्याला संपूर्ण थंड करायचं नाही, नाहीतर ते खूप घट्ट होतं आणि लाडू वळता येत नाहीत. ज्या पॅनमध्ये आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं होतं त्याच पॅनमध्ये आपल्याला लाडूसाठी असे छोटे छोटे पार्ट्स बनवून या पदार्थाचे बाजूला करायचे आहेत, कारण यामुळे मिश्रण लवकर थंड होत नाही. एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन हाताला असं लावायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. मिश्रण खूप गरम आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम गोल आणि गरगरीत असे लाडू बनतात. आणि ज्या त्याच पॅनमध्ये आपल्याला ते लाडू ठेवून द्यायचे आहेत, त्यांना आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर व्यवस्थित आकार देता येतो. बाहेर ठेवलात तर ते एकदम कडक होऊन जातात आणि मग त्यांना आपल्याला आकार देता येत नाही. या पद्धतीने सर्व लाडू आपल्याला करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता, लाडू एकदम गोल, गरगरीत आणि सुंदर दिसत आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते हे किती खुसखुशीत झालेले आहेत ते. तुम्ही बघू शकता हे किती खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत. ही जर तुम्ही पद्धत वापरली तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मकर संक्रांतीसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.